मित्रांनो, आज जो काय पेपर झालेला आहे आपला नवी मुंबई महानगरपालिकेचा, आपल्याकडे बघा थोडेच प्रश्न आले. जेवढे पण प्रश्न आलेत बघा तेवढे आपण या ठिकाणी पाहणार आहेत. पहा, तुम्हाला जो पण पेपर झाला असेल त्याचे प्रश्न जर तुमच्याकडे असतील तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करा किंवा जो काही माझा व्हॉट्सअप नंबर आहे त्यावर तुम्ही सेंड करा, आपण त्याच्यावर नक्कीच व्हिडिओ बनवू. प्रश्न क्रमांक पहिला आला होता बघा, RBIचे 1937 पूर्वीचं मुख्यालय कोठे होतं? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर RBIचं मुख्यालय बघा कुठं होतं त्यावेळेस, तर कोलकाता या ठिकाणी होतं. पहा कुठं होतं? कोलकात्याला. आणि सध्याचं RBIचं मुख्यालय कुठं आहे? तर मुंबई या ठिकाणी. बघा RBI म्हणजेच काय? Reserve bank of India. बघा आता या ठिकाणी आपल्याकडे फक्त जनरल नॉलेजचे प्रश्न आलेले आहेत. प्रत्येक विषयासाठी वेगवेगळा टेक्निकल विषय असतो, त्याचे तर आपल्याला या ठिकाणी घेणे शक्य नाही. पहा या ठिकाणी एवढे सगळं लक्षात नाही राहणार मुलांच्या. पुढचा प्रश्न होता, गांधीजींनी चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी चालू केला होता? बघा गांधीजींनी चंपारण्य सत्याग्रह, त्याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी 1917. लक्षात ठेवायचं आहे पहा 1917. गांधीजींनी चंपारण्य सत्याग्रह कोणत्या वर्षी केला होता? 1917मध्ये बघा त्यांनी हा केला होता, महात्मा गांधी यांनी. पहा पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, भिलाई पोलाद कारखाना कोणाच्या साहाय्याने सुरू करण्यात आला होता? भिलाई पोलाद कारखाना तर सोव्हिएत युनियनच्या या ठिकाणी आपलं योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, यक्षगान हा नृत्य प्रकार भारतामधील कोणत्या राज्याचा आहे? तर यक्षगान हा नृत्य प्रकार भारतामधील कर्नाटक या राज्याचा आहे पहा. लक्षात ठेवायचं आहे, कर्नाटक राज्याचा आपल्याला पाहायला मिळतो. पुढचा प्रश्न आहे पहा, अनुसूचित क्षेत्र राज्य घटनेच्या कोणत्या परिशिष्टामध्ये समाविष्ट आहेत? अनुसूचित क्षेत्र, तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 परिशिष्ट 5. लक्षात ठेवायचं बघा आपल्याला, अनुसूचित क्षेत्र राज्यघटनेच्या कोणत्या परिशिष्टामध्ये समाविष्ट आहेत? तर परिशिष्ट 5 याचं आपलं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न बघा, जागतिक वन्य दिनानिमित्त नरेंद्र मोदी यांनी कोणत्या अभयारण्यामध्ये गेले होते? तर मित्रांनो हा चालू घडामोडीचा प्रश्न आहे. हा चालू घडामोडीचा प्रश्न आपल्या नोट्समध्ये होता, ज्यांनी वाचला असेल त्यांना नक्कीच या ठिकाणी फायदा झाला असेल. तर गिर अभयारण्य लक्षात ठेवायचं आपल्याला, जागतिक वन्य दिनानिमित्त नरेंद्र मोदी कोणत्या अभयारण्यामध्ये गेले होते? तर गिर अभयारण्य आपलं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, बँकिंग लोकपाल योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? बँकिंग लोकपाल योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? तर मित्रांनो आता एवढे सगळे प्रश्न आपल्या या ठिकाणी घेणं शक्य नाही. पहा काही काही पदाला बघा टेक्निकल प्रश्न असतात. तर मित्रांनो तुमचा पेपर बघा उद्या असू द्या, परवा असू द्या, कधी पण असू द्या, आपण क्विक रिव्हिजनसाठी या ठिकाणी नोट्स बनवलेले आहेत. पहा आपल्याला काय करायचं आहे, तर नवी मुंबई महानगरपालिकेसाठी बघा तुम्ही ज्या पण पदासाठी फॉर्म भरला असेल त्यासाठी बघा लागणारे 8000 प्रश्नाचे तसेच टेक्निकल नॉन टेक्निकल तुम्हाला प्रश्न संच मिळणार आहे. पहा अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तुमचा पेपर आज असू द्या, आता तर संपला, उद्या परवा कधी पण असू द्या, क्विक रिव्हिजनसाठी आपण या ठिकाणी या नोट्स बनवलेल्या आहेत. पहा, लवकरात लवकर घ्या, वेळ फार कमी आहे. एकदा नोकरी लागली तर बघा हे आपले पैसे केव्हा पण फिटून जातील, त्यामुळे पैशाकडे आता बघायचं नाही. पहा, फक्त 199 रुपयाला बघा या ठिकाणी आपण या नोट्स उपलब्ध केल्या आहेत. बघा तुम्हाला काय करायचं आहे, 827555 827555 8283 या नंबरला 149 रुपये आपल्याला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत आणि लगेच मित्रांनो मी तुम्हाला ह्या ज्या काही नोट्स आहेत ह्या नोट्स या ठिकाणी तुम्हाला सेंड करून देईल. लवकरात लवकर फोनपे किंवा गुगल पे करा, फक्त 199 रुपये. पहा या ठिकाणी तुम्हाला गुगल पे नंबर दिला आहे आणि लगेच त्याचा स्क्रीनशॉट बघा याच नंबरला व्हॉट्सअपला सेंड करायचा आहे. मी तुम्हाला लगेच या ठिकाणी बघा सगळ्या नोट्स पाठवून देईल. पहा अनेक मुलांनी नोट्स घेतलेल्या आहेत. पहा आता तुम्ही जर म्हटले टेक्निकल, बघा तुम्हाला टेक्निकल प्रश्न संचसुद्धा मिळणार आहे. त्यामुळे टेक्निकल स्टाफ नर्स असेल, कोणता पण पद असू द्या, त्यासाठी बघा टेक्निकलला खूप या ठिकाणी महत्त्व आहे. डायरेक्ट या ठिकाणी जर पाहिलं 60-60 मार्काला या ठिकाणी टेक्निकल विचारलं जातंय. पहा आणि बाकीचं तुम्हाला या ठिकाणी GK चालू घडामोडी हेच तर मी देणारच आहे. पहा तुमच्याकडे बघा थोडा जरी वेळ असला तरी तुम्ही या ठिकाणी वाचू शकता. त्या ठिकाणी जर पाहिलं मित्रांनो या ठिकाणी टेक्निकलला कॉम्पिटिशन कमी असतं. पहा बरोबर आहे की नाही? जर जास्त जर हे असेल 10वी किंवा 12वी किंवा ग्रॅज्युएशनवर भरपूर फॉर्म येतात, परंतु टेक्निकल विषय असेल तर आपल्याला या ठिकाणी थोडं कॉम्पिटिशन कमी असतं. त्यामुळं आपल्यासाठी बघा जर तुम्ही अभ्यासच केला नाही तर काही उपयोग होणार नाही. जेवढा वेळ राहिलेला बघा तेवढ्या वेळेमध्ये तुम्ही नक्कीच या ठिकाणी अभ्यास करून घ्या. ज्या होता होईल तेवढे प्रश्न बघा, तुमचं या ठिकाणी थोडे जरी मार्क वाढले, तुमच्या या ठिकाणी नशिबाने तुम्ही मेरिटमध्ये बसले, तुम्हाला 100% या ठिकाणी नोकरी पण मिळू शकते. पहा त्यामुळे लवकरात लवकर नोट्स घ्या. फक्त या ठिकाणी 199 रुपये आपल्याला फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत किंवा हा QR code scan करून तुम्ही पेमेंट करू शकता आणि तुम्हाला लगेच मी व्हॉट्सअपला या सगळ्या नोट्स पाठवून देईल. पहा चला आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. 7 नंबरचा प्रश्न बघा, बँकिंग लोकपाल योजना कोणत्या वर्षी चालू झाली होती? तर मित्रांनो ही 2006मध्ये योजना चालू झाली होती. पहा कधी? 2006मध्ये. पुढचा प्रश्न बघा, रस्ते अपघातामधील कॅशलेस योजनेमध्ये प्रत्येक व्यक्तीला किती लाभ मिळतो? तर 1.5 लाख रुपयाचं योग्य उत्तर पहा, किती लाभ मिळतो? 1.5 लाख रुपये या ठिकाणी लाभ मिळतो. तर मित्रांनो आपल्याकडे फक्त या ठिकाणी 8च प्रश्न या ठिकाणी आले होते. बाकीचे आपण बघा संभाव्य म्हणजे संभाव्य प्रश्न घेणार आहेत, हे काय पेपरला विचारलेले नाहीत. पेपरला विचारलेले आपल्याकडे फक्त 8 प्रश्न आले. तुमचा जर पेपर झाला असेल तर तुम्ही मला जो काही नंबर आहे त्या नंबरला नक्कीच क्वेश्चन पाठवा, आपण त्याचा व्हिडिओ नक्की बनवू. आता आपण काही संभाव्य प्रश्न बघूयात. मित्रांनो हे संभाव्य प्रश्न आहेत, सराव प्रश्न आहेत. बघा या ठिकाणी तुम्ही हे पेपरला आले नव्हते, नाही तर काय काय कमेंट करतील मला आले नव्हते, आपल्याकडे फक्त 8च प्रश्न आले होते. तर बघा हे काय आहेत बघा संभाव्य प्रश्न आहेत. बघा रक्तदाब मोजण्यासाठी कोणतं उपकरण वापरलं जातं? तर या ठिकाणी पहा स्पायग्नोमीटर वापरलं जातं. पहा मानवी शरीरामधील रक्ताचा रंग हा लाल कशामुळे होतो? तो हिमोग्लोबिनमुळे होतं पहा. नाडी मोजण्यासाठी सर्वसामान्य ठिकाण कोणतं असतं? तर रेडियल आर्टरी हे असतं पहा. एका आरोग्यदायी व्यक्तीचा सामान्य श्वसन दर किती असतो? तर 12 ते 20 प्रति मिनिट इतका असतो पहा. हृदयाच्या स्पंदनाची गती मोजण्यासाठी कोणतं उपकरण वापरतात? स्टेटोस्कोप हे वापरलं जातं. नळीतून अन्न देणे यास काय म्हणतात? तर ग्लेव्ज फिडिंग असं म्हणतात पहा, ग्लेव्ज फिडिंग. तापमापक कोठे ठेवून शरीराचा ताप मोजला जातो? तर मुख, गुदद्वार किंवा बगलेमध्ये ठेवून या ठिकाणी शरीराचं तापमान मोजलं जातं. तापमापकाचं मोजमाप फॅरनहाइटमध्ये किती असतं? तर 98.6 डिग्री फॅरनहाइट इतकं असतं पहा. TB म्हणजेच कोणता रोग? तर ट्युबरक्युलोसिस हा रोग पहा. TBचं निदान करण्यासाठी कोणती चाचणी केली जाते? तर स्पुटम टेस्ट केली जाते पहा. ECGमुळे कोणत्या अवयवाचं निरीक्षण होतं? तर हृदयाचं निरीक्षण होतं पहा. रक्तातील साखरेचं प्रमाण मोजण्यासाठी उपकरण कोणतं आहे? तर ग्लुकोमीटर आहे पहा. कोणतं? ग्लुकोमीटर. रक्तगट ओळखण्यासाठी कोणती चाचणी वापरतात? ABO grouping taste ही वापरली जाते. A+ रक्तगट कोणाला देता येतो? तर A+ आणि AB प्लसला देता येतो. HBचं पूर्ण रूप काय आहे? तर हिमोग्लोबिन हे आपलं योग्य उत्तर आहे पहा. शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती आहे? तर यकृत, लिव्हर ही पहा सर्वात मोठी ग्रंथी पहा, लक्षात ठेवायचं लिव्हर. शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता आहे? तर त्वचा आपलं या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा. कोणता अवयव आहे? त्वचा. फुफ्फुसांना कोणतं झाकण संरक्षण देतं? तर फ्लोरा झाकण संरक्षण देतं. रक्तातील पांढऱ्या पेशींचं कार्य काय आहे? तर प्रतिबंधात्मक रक्षण करणं. नर्सिंगमध्ये TPR म्हणजे काय? तर टेम्परेचर, पल्स आणि रिस्पिरेशन हे याचं योग्य उत्तर आहे पहा. ऑक्सिजन देण्यासाठी कोणती पद्धत वापरली जाते? तर नासल कॅन्युला ही पद्धत वापरली जाते. डेंग्यूचा प्रसार कोणत्या माशामुळे होतो? तर बघा एडिस माशा, लक्षात ठेवायचे बघा. पुढचा प्रश्न आहे पहा, रोगप्रतिकारक पेशी कोणत्या आहेत? WBC, त्यालाच आपण व्हाईट ब्लड सेल म्हणतो, म्हणजे पांढऱ्या पेशी असं म्हणतो. बायपास सर्जरी कोणत्या अवयवावर केली जाते? तर हृदयावर केली जाते पहा. साधा शस्त्रक्रियेनंतर नर्स काय निरीक्षण करते? तर रक्तस्राव, ताप आणि वेदना ही निरीक्षण करते पहा. BP मोजण्यासाठी नर्स किती वेळ ठेवते? BP मोजण्यासाठी तर 1 ते 2 मिनिटं ठेवते पहा. शस्त्रक्रिया झालेल्या व्यक्तीला द्रव पदार्थ किती वेळानं द्यावा लागतो? तर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी कोणता व्हिटॅमिन उपयुक्त आहे? तर व्हिटॅमिन C हे काय बघा उपयुक्त आहे. इंजेक्शन त्वचेखाली देण्यास काय म्हणतात? IV म्हणजे काय? तर इंट्राव्हेनस. पेशंटच्या रक्तदाबाचा नीचांक पातळी काय असावी? 90-60 mmHg पेक्षा जास्त. सर्वसामान्य मूत्राचा रंग कसा असतो? तर फिकट पिवळसर असतं पहा. पेशंटच्या पल्स ऑक्सिमीटरवर ऑक्सिजन सॅच्युरेशन किती असावं? 95% ते 100%. बघा, HB कमी असणे यास काय म्हणतात?
तर याला ॲनिमिया असं म्हटलं जातं. लक्षात ठेवायचं आहे, HB कमी असणे याला काय म्हणतात? ॲनिमिया असं म्हणतात. शुगर कमी झाल्यास काय होतं? तर हायपोग्लायसेमिया असं म्हणतात, असं होतं. पहा, HIV कशामुळे पसरतो? रक्त आणि शरीर स्रावाद्वारे HIV पसरतो. पहा, सलाईनचा प्रकार कोणता आहे? तर बघा, इंट्राव्हेनस फ्लुइड हे काय बघा सलाईनचा प्रकार आहे. बघा, बुखार आल्यानंतर नर्स प्रथम काय करते? तर तापमान या ठिकाणी मोजते. पहा, इंजेक्शन देताना सुईचा कोन कोणता ठेवावा? तर 90, 45, 15 या प्रकारानुसार ठेवावा. हायपर टेन्शन म्हणजे काय? तर कमी रक्तदाब. युरिन तपासणीसाठी नमुना कधी घ्यावा? तर सकाळचा पहिला मूत्र नमुना घ्यावा. पहा, सलाईनमधून औषध देण्यास काय म्हणतात? तर मेडिकेशन. बघा, IV medication असं म्हटलं जातं. तर मित्रांनो, तुम्ही अजूनसुद्धा नोट्स घेतल्या नसतील तर लगेच फोनपेमध्ये जा आणि लगेच 199 रुपये पेमेंट करा. मी तुम्हाला लगेच तांत्रिक, नॉन तांत्रिक म्हणजे टेक्निकल, नॉन टेक्निकल प्रश्न तुम्हाला देऊन टाकेल फक्त 199 रुपयाला. आपला जो काही नंबर आहे बघा, 8275558283 या नंबरला तुम्हाला 199 रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे आहेत आणि मी तुम्हाला लगेच व्हॉट्सअपला हे सगळे प्रश्न या ठिकाणी सेंड करून देणार आहे. अतिशय महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत. पहा, तुमचा पेपर कधी पण असू द्या, 100% तुम्हाला याचा फायदा होईल. त्यामुळे लवकरात लवकर फोनपेमध्ये जा आणि लगेच पेमेंट करा आणि लगेच या ठिकाणी मी तुम्हाला प्रश्न पाठवून देईल.